नमस्कार, आज आपण कोल्हापुरातील दसरा चौकातील फेमस मिसळ पाहत आहोत. तर ही मिसळ श्रीमती सुरेखा कारंडे, श्री संजय कारंडे व श्री कुमार कारंडे यांनी जवळजवळ पंधरा वर्षापूर्वी सुरू केलेली मिसळ आहे. तर ही शिवमिसळ कमीत कमी दिवसात प्रसिद्धीला आली. या मिसळ नावारूपाला आली. हा मिसळचा चिवडा, शेव, दही, लिंबू, कांदा, मटकी, रसभाजी खूप छान मिळते. तसेच सोलकढीसुद्धा ऑर्डरप्रमाणे मिळते. या मिसळला लोकमतने आयोजित केलेल्या कोल्हापूर नंबर एक फूड अवॉर्ड स्प स्पर्धेमध्ये सर्वांच्या या आवडत्या मिसळला नंबर एक कोल्हापूरची बेस्ट शिव मिसळ हा पुरस्कार मिळाला आहे. ह्या मिसळची खासियत म्हणजे येथे मिसळ करण्यापूर्वीच पुष्कळ गर्दी खवय्यांची, कोल्हापूरकरांची आणि बाहेरची होते. या मिसळसाठी मटकी बटाटा मिक्स भाजी वेगळी केली जाते व मटकी रस्सासुद्धा वेगळा केला जातो. तसेच मिसळवर कट हवा तेवढा कांदा, कोथिंबीर मिक्स दिला जातो. तसेच पुण्या बॉम्बेच्या लोकांना मिसळबरोबर पाव लागतो, त्यामुळे त्यांचीसुद्धा गैरसोय होत नाही. कोल्हापूरकरांना ब्रेड लागतो, त्याचीसुद्धा सोय केली जाते. कोल्हापुरात आलात तर ह्या मिसळचा छान आस्वाद घेण्यासाठी शिव शिवमिसळ दसरा चौक येथे नक्की भेट द्या आणि या मिसळचा छान आस्वाद घ्या. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. असेच नवीन व्हिडिओ पाहू.